श्री गणेशाय नमः.
श्री सरस्वते नमः.
श्री गुरुभ्यो नमः.
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय.
सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय.
संत शिरोमणी गजानन महाराज की जय.
आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय.
सिया वल्लभ रामचंद्र की जय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय पाचवा. श्रीराम. जीही आपण पे नाही देखिले तेची इंद्रियार्थी रंजले. जैसे रंकुका आळू कैले तुषांते सेवी. ना तरी मृगे तुषा पीडिते संभ्रमे विसरोणी जळांते. मग तोय बुद्धी बरडिते टाकू नीती. तैसे आपण पे नाही दिठे जया ते स्वसुखाचे सदा खराटे. तयासीची विषय हे गोमटे आवडती. एरवी विषयी सुख आहे बोलणेची सारिखे नोहे. तरी विद्युत स्फुरणे कान पाहे जगा मांजी. सांगय वात वर्ष आत तू धरे ऐसे अभ्राछाईची जरी सरे. तरी त्रिमिळा की धवळा रे करावी का. पुंडलिक वरदे.
विठ्ठल.
श्री ज्ञानदेव
तुकाराम
पंढरीनाथ
महाराज की जय.
जगद्गुरु नरेंद्राचार्य
महाराज की जय.
आपल्या सर्वांच्या हृदय मंचकावर असणाऱ्या आपल्या गुरुमाऊलींच्या चरणी कोटी कोटी वंदन करून पूर्वजन्मीची पुण्याई भेटली मोक्षदाती आई आणि त्याच आईच्या माऊलींच्या संतसंघासाठी उपस्थित असणाऱ्या सर्व गुरुबंधू गुरुभगिनींना आणि माऊलींच्या लाडक्या सगळ्याच भक्तांना माझा श्री गुरुदेव. गेल्या रविवारी आपण बघितलं होतं की परमपूज्य माऊलीने सांगितलं होतं की सत्पुरुषांची लक्षणं काय आहेत याबद्दल विश्लेषण माऊलींनी सुंदर केलं होतं. कसं संत सत्पुरुष कसे असतात तर निर्लेप असतात, निराकार असतात, अगदी लहान मुलासारखं त्यांचं वागणं असतं. जरी आईने सांगितलं काकूकडं जाऊ नको बरं, काकूनी काय दिलं तरी खाऊ नको बरं, पण तो मुलगा त्या काकूचा इतका लाडका इतका लाडका असतो की तो आईला चोरून का होईना पण तो काकूकडे जाणार आणि काहीतरी खाऊन येणार. असे हे संत पुरुष असतात. पण आज आपण बघणार आहोत ते परमात्मा श्रीकृष्ण आपल्याला सांगतायत की आपण सामान्य माणसं विषय सुखात कशी अडकतो. मग परमात्मा श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की बाबा मी तुला एक वेगवेगळी अशी उदाहरणं सांगतो. श्रीकृष्ण उदाहरणं तरी का सांगता सांगा, कारण श्रीकृष्णाला माहिती आहे तो परमात्मा आहे.
नाही जरा एक मिनिट. भगवान श्रीकृष्ण सांगतात की हे अर्जुना, जरी ज्ञान झालं तरीसुद्धा काही लोक विषय सुखाची ती जी गाठ आहे ना ती सोडायला तयार नसतात. बघा ना, काही लोक ज्ञानी आहेत, इतके पंडित असतात, बोलण्यामध्ये इतके एक्सपर्ट असतात, परंतु वर्तणुकीमध्ये शून्य. कदाचित काही लोकांची ज्ञानेश्वरीच पाठ असते, पण वर्तणुकीच्या बाबतीमध्ये शून्य. अशा माणसाचे आता वर्णन ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वर माऊलींनी केलेलं आहे, जे भगवान कृष्णाने अर्जुनाला सांगितलं की म्हणाले, एक जो असतो अकर्ता, तो ब्रह्मतत्वामध्ये विलीन झालेला असतो आणि त्याला ठाऊक असतं हे सगळं चराचर जे आहे त्याचंच आहे आणि या चराचरचा स्वामी तोच आहे, मी माझ्याकडे श्रेय कशाला घेऊ. आणि अशा पद्धतीने निष्काम वृत्तीनं तो कर्म करत असतो. तो त्याला कर्मसन्यासी असं म्हटलेलं आहे. मगाशी यापूर्वी 2-3 संत संघापूर्वी झालेलं आहे की कर्मसन्यासी, आणि त्या कर्मसन्याशानं अव्यक्त राहावं. त्यानंतर ह्या चराचरामध्ये जे आहे ते सगळं तो करतो, त्यामुळे त्याचं श्रेय घेण्याचा मला कोणताही अधिकार नाही. अशा पद्धतीनं तो जगत असतो, वावरत असतो. तो दिसायला एकदम साधासुद्धा असतो, कळतही नाही की ह्याला ब्रह्मज्ञान झालेलं आहे, अपरोक्ष ज्ञान झालेलं आहे, याला सायुज्य मुक्तीचा भोगता आहे, हे कळत नाही.
हे जसं अर्जुना एक बाजू आहे, तसे काही जण भयंकर पंडित असतात, विद्वान असतात, पुस्तकी ज्ञान सगळं मिळवलेलं असतं, पण कृतीमध्ये शून्य असतात. मग कदाचित त्यांचा रामायण पाठ असेल, मी सांगत असणारी जी गीता आहे ती अर्जुना त्याची मुखोद्गत असू शकेल, पण हे मुखोद्गत केलं आणि आचरण शून्य असेल तर त्याचा उपयोग काही नाही. म्हणून म्हणतात बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. मग ते आमच्या संप्रदायाचे प्रवचनकार असू दे, प्रबोधनकार असू दे, पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष, निरीक्षक, वेगळ्या प्रकारच्या पदांवर काम करणारी जी माणसं आहेत आणि जे संतांच्या जवळ आहेत, त्यांनी संतांमधला एक जरी गुण निवडला तर समजायचं तो खऱ्या अर्थानं परमार्थी. आपल्या गुरूंमधले सगळेचे सगळे गुण उचलले पाहिजेत आणि अकर्तेपणानं कार्य केलं पाहिजे. मी करतो, मी करणारा कोणतरी आहे, मी हे सगळं स्वामींना करून दिलं असं जो म्हणतो तो फक्त बोल बच्चनच होतो, त्याचा उपयोग शून्य आहे. हे आपल्याला ज्ञानेश्वर माऊलीनं सांगायचं आहे. ते भगवान कृष्ण आणि अर्जुनाच्या संवादातून ज्ञानेश्वरीमध्ये माऊलीनं सांगितलेलं आहे. माऊली हा उपदेश तुम्हा आम्हाला सगळ्यांना करते. त्यामुळे हे आपण आता आपल्याला लावून घेतलं पाहिजे की आपण याच्यात बसतो का. अकर्तेपणानं आपल्याला जगायला जमतच नाही आहे, नाही तेवढ्यात आम्ही ब्रह्मज्ञान झालोच असतो. मग कदाचित हा गुरुदेवाने आपला चिमटा आपल्यासाठीच काढलेला असेल आणि आपल्याला सांगत असतील की बाबा रे, ज्ञानेश्वर हे निमित्त आहे, हे निमित्त साधून तुला मी परत परत एकदा स्पष्ट सांगायचा निर्णय घेतलेला आहे की आज किती वर्ष तू संत संघात येतोस, आज किती वर्ष या संप्रदायामध्ये तू येतोस. मग जर संप्रदायात आलायस, गुरुंना आपलं म्हणतोय, गुरुंना जर सर्वस्व अर्पण करतोय, तर तुझे जे खुंटा आहे तो सोडत का नाहीस? तो सोड. तुझ्या आचरणामध्ये ज्यावेळी बदल होईल त्या रक्तामध्ये पण बदल होतो. पूर्वीचे ऋषीमुनी 12-12 वर्ष तपश्चर्या करायचे. का करायचे? तर ज्यावेळी आपली वैचारिक धारणा बदलते, बोल बच्चनगिरी करतो तो रजोगुण तमोगुणाचं मिश्रण असतं. ज्या रजोगुण आणि तमोगुण कमी होऊन जातो, निशेष होऊन जातो, विसरतो. म्हणून आम्ही काय सांगितलं, विसरायचं. आणि कुणाकुणाला भेटायला सांगितलं, सद्गुरूंना भेटा, सुसज्जन माणसांना भेटा, संत संगतीत या, संत संगतीमध्ये सद्गुणांची जोपासना करा, दुसऱ्यांचे गुणदोष काढू नका, कोणाला छळू नका वगैरे जे आम्ही सांगतो ते यासाठीच सांगितलं, सात्विकता वाढावी. आणि अशी सात्विकता आपल्या कृतीमध्ये आली पाहिजे. आणि त्या स्वामींच्या समोर 180 डिग्रीमध्ये वाकला आहे, एकदम असा चंबू झाला आहे, यू टर्न. स्वामी गेले रे गेले, ए माहिती आहे ना मी कोण आहे तो? हां, अशा माणसांची लक्षणं इथे दासबोध या ज्ञानेश्वरीमध्ये माऊलीनं सांगितलेले आहेत. त्यामुळे ह्या लक्षणांचा त्याग केला नाही तर आपलं नुकसान होणार आहे. ते भगवान कृष्ण पुढे काय सांगतात अर्जुनाला ते नंतर बोलू, या समासाच्या शेवटी बोलू. ते आता मंगल चव्हाण ताई जे आता आपल्याला सांगतायत ते हे लक्षण सांगतायत की जरी आपण अनेक संतसंग करून ज्ञान प्राप्त करून घेतलं असेल, कारण दासबोध आपला झालेला आहे, वारी उत्सवांचे अनेक प्रवचन आपण ऐकलेले आहेत, काही जण 92 सालापासून जोडले गेलेले आहेत, तर त्यांच्यासाठी हे आहे. म्हणून आपला रक्ताचा थेंब बदलायला पाहिजे असेल तर वैचारिक क्रांती केली पाहिजे, मनातनं हे घाणेरडे विचार काढून टाकले पाहिजे आणि सात्विकता, दया, क्षमा, शांती, वैराग्य, परोपकार हे गुण आत्मसात करून तशा प्रकारे जगायला लागलं पाहिजे. त्याच्यासाठीच ते उत्तम शिष्यामध्ये आम्ही ठेवलेलं आहे की ओराचा फोटो काढणार आणि तिथे तुमच्यात रजोगुण किती आहे तो तपासून दाखवणार. कारण रक्त बोलणार आहे, फोटो काढणार म्हणजे काय काढणार, तुमच्या रक्ताचं पल्स जे आहे त्या पल्समध्ये म्हणजे रक्ताचे जे ठोके आहेत, रक्ताची गती जी आहे ती सांगणार आहे. बीपी कशावर चेक करतात? रक्ताच्या ठोक्यांवरच. रक्ताची गती जी असते त्याच्यावर सांगतात. डायबिटीस कशावर सांगतात? तसंच सांगतात. तसंच आपण इन्स्ट्रुमेंट तयार करतोय की ते इन्स्ट्रुमेंट तुमच्यामध्ये रजोगुण किती आहे, तमोगुण किती आहे तो सांगणार आहे. म्हणून प्राचीन कालचे ऋषीमुनी 12 वर्ष तपश्चर्या करायचे, 14 वर्ष तपश्चर्या करायचे आणि स्वतःला बाजूला काढायचे, कळपातून बाहेर. हा माणसांचा जो कळप आहे, बहिणाबाईंनी त्या कळपाला काहीतरी वेगळं म्हटलेलं आहे, इथं म्हणणं योग्य नाही ठरणार. त्या कळपातून स्वतःला बाहेर काढायचं, नुसत्या शरीराला बाहेर काढायचं नाही तर मनाला पण बाहेर काढायचं आणि स्वतःमध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करायचा. जेवढे जेवढे दुर्गुण आहेत त्या दुर्गुणांना हद्दपार करायचं, सद्गुण परमेश्वराला जाऊन झेपावणे, जाऊन झोमणे, जाऊन मिठी मारणे हा सद्गुण आहे. मिठी मारण्याचा अर्थ शब्दशः घेऊ नका की जाऊन कवेमध्ये घ्यायचं नाही तर उद्या प्रत्येक जण मला मिठी मारायला लागेल, माझा चुरा करून टाका. माझ्या विचारांना मिठी मारणे, मला येऊन झोमणे म्हणजे मला पकडणे. जो माझा विचार आहे, जो मी संदेश दिला त्या विचाराला पकडायचं, मागे पुढे न बघता सरळ चालत जायचं. असं ज्या दिवशी आपल्याकडून होणार त्या दिवशी आपण आत्मज्ञानाचे भोगते होणार. तेव्हा आपल्यामध्ये पुस्तकी ज्ञान भरपूर आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी सांगायचं पुस्तकी ज्ञान भरपूर आहे, त्यांना ज्ञान मिळवलेलं आहे, आणि त्याला वाटायला लागलं की मी कर्मसन्यासी आहे, पण त्यानं दुर्गुणांना सोडलेलंच नाही. त्याची लक्षणं काय ती मंगलताई आपल्याला आता सांगणार आहेत. त्या स्वतःच्या मनानं काहीच सांगत नाही. ज्ञानेश्वर माऊलींनी ज्या या ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे, हे अमृततुल्य हा ग्रंथ आहे. ह्या अमृताच्या संजीवनीनं आपल्याला एक वेगळ्या प्रकारची संजीवनी येणार आहे. ज्याला घ्यायची असेल त्याच्यासाठी तो उपयोग आहे. म्हणून मला वाटतं आपण आता सगळ्यांनी श्रवण करूया.
श्री गुरुदेव माऊली. श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगतात की अर्जुना, दारिद्र्य मनुष्य काय करतो तर तो कोंडा देखील अन्न म्हणून खात असतो. आता ते त्याच्या लायकीचं असतं का सांगा? नाही, त्याचं पोट भरणार नाही आहे. तसं तुम्ही आम्ही सामान्य माणसं म्हणजे ज्यांनी आत्मस्वरूप सुखाचा खरा अनुभव घेतलेला नाही, म्हणजे खरं सुख कशात आहे, खरं समाधान कशात आहे हे ओळखलेलंच नाही. म्हणजेच कुणी तर जे अज्ञानी आहेत, आध्यात्मिकदृष्ट्या जे अज्ञानी आहेत तेच काय करतात, ते ह्या विशेष सुखामध्ये फसतात किंवा गुंतलेले असतात. तसंच दुसरं उदाहरण दिलं की तहानेने व्याकुळ झालेली हरिणी काय करते?
जरा जरा एक मिनिट ताई, अजून विस्तृत करतो. आपल्याला जरा मूळ मर्मावरच बोट ठेवायचं. बघा, आपण अध्यात्मामध्ये कशाला आलो तर मोक्ष मिळवण्यासाठी. मग आपण संतसंघामध्ये तो येत नाही म्हणून आपण येत नाही, हे कशासाठी पाहिजे? तो दुर्गुण सोडत नाही. त्यानं अध्यक्ष असताना मला त्रास दिला का आता मी अध्यक्ष आहे, मी दाखवतो. मग त्याच्यात आणि तुझ्यात काय फरक आहे सांग? फरक काय? काय येऊन केलंस इतके वर्ष? हे सांगायचं आहे ज्ञानेश्वर माऊलींना. माऊलींना जे सांगायचं ते हे सांगायचं आहे. ताई जरा तुम्हाला वेगळ्या विश्वात घेऊन जातात. कसं असतं माहिती आहे का की ज्ञानांजन जे असतं, हे ज्ञानांजन म्हणजे अंजनच आहे ना, ते ज्ञानाचं अंजन आहे. थोडं लागणार ना, डोळे झोमणार ना, झोमलं पाहिजे ना, कारण झोमलं तरच आपण जागृत होऊ शकतो. म्हणून आपण हा विचार करायचा. दासबोध ऐकला आम्ही, दासबोधामध्ये रजोगुण, तमोगुण, सत्वगुण हे ऐकला. आता ज्ञानेश्वरीमध्ये ऐकतोय, आमच्यातले गेले का? जर गेले नाही तर का नाही गेले? आपण का नापास होतो? ज्या स्वामींनी लाखो करोडो लोकांचा उद्धार करायचं ठरवलेलं आहे, आपला का नाही उद्धार होत? स्वामी कमी पडत आहेत की आपण कमी पडतो? हा विचार करणं आवश्यक आहे. आणि तो विचार जर आज मनामध्ये आला तर मला खात्री आहे की आपल्यामध्ये 100% आमूलाग्र बदल होईल. म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जसा एखादा भिकारी ज्याला अन्न पाणी मिळत नाही, भुकेलेला माणूस आहे, तो कोंडा निवडतो ना, आणि कोंडा मिळाला तर खाऊन टाकतो. तशी काही जणांची परिस्थिती आहे. काय खाल्लं पाहिजे ते समजत नसल्यामुळे जे भेटेल ते खातो. तसं झालेलं आहे आपल्याकडे की ज्ञान काय मिळवलं पाहिजे हे आपण विसरतो आणि त्याला कसा, मला मी अध्यक्ष झालो की त्याला कसा वटणीवर आणतो ते दाखवतो, म्हणजे दाखवतो. मी संजीवनी प्रमुख झालो ना, त्याचा पत्ता कट करतो म्हणजे करतोच की नाही बघ, मला फक्त निरीक्षक होऊ दे, मग ह्यांची हजामतच नाही उडवली तर मला विचारा. ह्याच्यामध्ये आमची वेळ चाललेला आहे.
याच्यामध्ये वेळ चालला आहे. मी जिल्हाध्यक्ष आहे ना, की मी तिथला तालुका प्रमुख आहे ना, कोण ती कोण प्रवचनकार काय समजते स्वतःला, तिथं प्रवचन नाही पाडलं तर विचारा. मी जिल्हाध्यक्ष होतो ना, त्यावेळी माझ्या कार्यक्रमाला एवढी गर्दी नव्हती ना. अमुक अमुक आता जिल्हाध्यक्ष आहे ना, माऊलींच्या पादुकाच येत आहेत ना, मी असं काहीतरी मिसगाईड करून टाकेन आणि त्याचा कार्यक्रम पाडणार. अरे कशाला जाता तिथे, काय माऊली आहेत का? पादुका येतात, माऊली आहेत तिथे? माऊली नाणीजला आहेत. नाणीजला जायचं की पादुकांचं दर्शन घ्यायला यायचं. ह्याच्यात ज्यांना धन्यता वाटते तो कधीच आत्मज्ञानाकडे जाणार नाही. म्हणजे ज्ञान असूनसुद्धा वेड पांघरून दुसरीकडे चुकीच्या रस्त्याला जातोय, तो स्वतःच्या हातानं स्वतःचा नाश करून घेतोय. ऐकूया आपण मंगलताईना.
श्रीकृष्ण परमात्मा सांगतायत की सामान्य माणूस कसा असतो? सामान्य माणूस म्हणजे तुम्ही आम्हीच. तर हा सामान्य माणूस कसा असतो? अगदी एखाद्या माणसाला पंडुरोगामुळे जी सूज येते, त्या सूज आल्यानंतर तो माणूस कसा आपल्याला लांबून चांगला गुटगुटीत वाटतो, पण त्याची जी ताकद खरी असते का, ती ताकद त्याला घातक असते. तसं श्रीकृष्ण सांगतात की हे विरक्त पुरुषाच्या दृष्टीनं सुद्धा हे विषय सुख आहे, हे चुकीचं आहे, हे खरं नाही आहे, हे व्यर्थ आहे. मग तुकाराम महाराज काय म्हणतात, नको नको म्हणा विषयाचे सुख, पाहता रावणाचे काय झाले. रावणाचे काय झालं, सीतामाईंचं हरण केल्यामुळं ते आपल्याला सगळ्यालाच माहिती आहे. पण आजच्या काळातले विरक्त पुरुष असणारे म्हणजे रंगात रंगुनी रंग माझा वेगळा आणि गुंतयात गुंतुनी पाय माझा मोकळा असे असणारे आपले परमपूज्य माऊली आपल्या स्वधर्मदीप भजनमालामधून नित्यपाठमधून अभंगात सांगतायत, वासना लागे जीवा तेने दुःख मिळे, तेने उपाधी बळावेल की, वासना आणि प्रपंचे मानिला आनंद, कनकानी कामिनी माझी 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 पुत्री पौत्र आणि धन, नरेंद्र म्हणे जीन झाले हीन. तर सामान्य माणसं काय करतात, वासनेमुळे, देहासक्तीमुळे, आत्मबुद्धीचा विकास न झाल्यामुळे संसारात गुंतलेले असतात. आता ही संसारात कशी गुंततात? इतकी गुंतलेली असतात, इतकी की त्यांना इकडं तिकडं बघायला अजिबात वेळ नसतो. आणि त्यामुळं कसं होतं आहे, सगळं आपण माझं माझं म्हणतो. पूर्वीची लोकं माझं माझं म्हणायची, पण ह्या कलियुगातली लोकं काय करतायत, माझं माझं ते माझं, अहो पण दुसऱ्याचं ते पण माझं. असा ह्या कलियुगाचा महिमा आहे. आणि त्यामुळं होतं कसं, माझं माझं दुसऱ्याचं ते पण माझं आणि मायेचं ओझं, त्यामुळं आपल्याला दुःख होतं. आणि म्हणून श्रीकृष्ण परमात्मा सांगतायत की ह्या दुःखी जीवांना दुःख हेच जीवन असतं का, तर ते विषयरूपी चिखलात राहणारे बेडूक असतात आणि भोगरूपी पाण्यात राहणारे जलचर असतात. मग ते कसं बरं आपलं ते जीवन बदलतील? नाहीत बदलणार. ते त्यातच समाधान मानतात. म्हणजे उंबरातील किडे मकोडे उंबरी करते क्रीडा आणि जग हे बंदीशाळा. ते उंबर जे फळ असतं, ते उंबरातलं फळ कसं असतं, जे फळ आहे ह्यामध्ये जे किडे असतात ते बाहेर येण्याचा कधीच प्रयत्न करत नाहीत, कारण ते उंबर म्हणजे अगदी विश्व त्यांना वाटतं, सगळं जग वाटतं, ब्रह्मांड हेच आहे असं वाटत असतं. आणि तुम्ही आम्ही माणसंसुद्धा काय करतो तर नाना सुकृताचे फळं तोची नरदेह केवळ. बऱ्याच वेळा ऐकलेलं असतं, संतसंगाला बसलेला असतो, पण परिणाम झिरो असतो. आपण ते विसरूनच जातो आणि फक्त संसार संसार आणि संसार, संसार माझं सर्वस्व असं आपण मानत असतो. तसंच श्रीकृष्ण आणि उदाहरण सुंदर दिलं आहे की भौम म्हणजे अमंगळ असा ग्रह आहे, पण ह्या अमंगळ ग्रहाला आम्ही काय म्हणतो, मंगल ग्रह म्हणतो. बघा, मंगल म्हणजे कसं चांगलं पवित्र असा हा ग्रह. पण जे माऊलींच्या संतसंगाला येतात, माऊलींच्या पादुका दर्शनाला येतात, पण त्याच्या अगोदर ते काय करतात, इकडं जिल्हाध्यक्षांनी सांगून गेले, त्या बिचाऱ्यांनी जिल्ह्याचा दौरा करायचा, पदरचं पेट्रोल करायचं, चार आमच्यासारखे प्रबोधनकार असतील जे कोणी असतील त्यांना सोबत घेऊन जायचं, त्यांचा खर्च असतो तो वेगळा. आणि ते गेले की दुसऱ्यांनी पाठीमागून लगेच दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी जायचं आणि सांगायचं, अहो नाणीज इथून किती असेल, 110 किलोमीटर. आणि जतसारखा जो सांगली जिल्ह्यातला परवा कार्यक्रम झाला तो किती असेल, 100. अहो फक्त 10 किलोमीटरचं अंतर आहे, तिथं जावा ना, साक्षात माऊली भेटतील. अहो पण माऊली कुठे आहेत? माऊलीने सांगितलं आहे जिथं कार्यक्रम आहे, जिथं पादुका दर्शन आहे, तिथंसुद्धा मी निर्गुण रूपात हजर आहे. का तर श्रीकृष्ण कसे होते सांगा, 16,108 बायकांचे होते. बघा, 16,108 म्हणजे त्याची बेरीजसुद्धा 7 येते, 16,108.
16,108 बायकांचेच होते असं नाही, प्रत्येक चराचरातल्या प्राण्यांचे होते, प्रत्येक जीवाचे भगवान कृष्ण होते.
आणि
जसं 16,108 हे फक्त एवढं झालं भगवान कृष्णाच्या दृष्टीनं, परंतु संपूर्ण चराचरात ते व्यापले होते ना. चला पुढे.
तर असं असताना सुद्धा माऊलीने जे पादुका दर्शन सोहळा दिला आहे, या पादुका दर्शन सोहळ्यामध्ये प्रत्यक्ष परमात्म्याने, प्रत्यक्ष भगवानाने दिलेला तो कार्यक्रम आपल्या जिल्ह्यात माऊलींच्या पादुका येत आहेत म्हटल्यानंतर तुम्ही आम्ही सगळ्यांनी तिथं एकवटलं पाहिजे. सगळ्यांनी जाताना कमीत कमी 2-2 नवीन लोकांना घेऊन गेलं पाहिजे. पण जे पाठीमागं काहीतरी चुकीचं सांगतायत आणि ते माऊलींच्या सद्गुरू सेवेला खीळ घालतायत, त्याच्या इतकं पाप दुसरं कुठलं असणार नाही. मग आपण एवढ्या दिवस येऊन शिकलो तरी काय? एक एक माणसं अशी असतात की ती माझ्यासारखी असतात, भले मोठा अटॅक आलेला असतो, संपता संपता जाता जाता माऊलीने थांबवलेलं असतं. बघा, मी नाव कुणाचंच घेणार नाही, कारण सांगली जिल्हा माझाच आहे, सगळे माझेच आहेत. तर या सांगली जिल्ह्यावर विशेष प्रेम का असेल तर तिथं माझं माहेर आहे. आणि ह्या सांगली जिल्ह्यातल्या माणसांचं मला वाईट काय वाटतं की आपण खेकड्यासारखं राहायचं नाही, वरच्याला हात द्यायचा, मागच्याला वरच्याला साथ द्यायची आणि मागच्याला हात द्यायचा. बघा, आपली प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. पण आमचं होतं कसं, माऊलीने सांगितलं ते बरोबर उलटं करणार. अहो पण तुम्ही जर माऊलीने सांगितलेलं वेद आज्ञा पाळली नाही, गुरु आज्ञा पाळली नाही, तर तुमचंही सगळं उलटंच होत जाणार. आणि मग आपण कसं म्हणतो, बरेच दिवसांनी आमचा धंदा पाणी चालत नाही, मग माऊलींच्याकडे यायला तोंड नसतं, मग काय करतात, हळूच आपल्या मुलाला पाठवायचं आणि सांगायचं की आमचा धंदा पाणी आता चालत नाही. अहो माऊली प्रत्यक्ष भगवान आहेत, त्यांनी ओळखलेलं असतं की यांनी मुलग्याला का पाठवलं आहे, तर याला समोर यायला हिंमत नाही आहे किंवा त्याचं धाडस नाही आहे. आणि त्यामुळं माऊलींच्या कृपेनं, माऊलींच्या मायेनं पुन्हा सांगतात, बाबा काय कर, मंगळग्रहाचे उपवास कर आणि त्याच्याबरोबरच काय कर, तर रोजची 10 मिनिटाची जी साधना आहे, आठवड्याचा संतसंग आहे, तो मनापासून कर, बघ तुझा पुन्हा धंदा पूर्ववत चालू राहील. आणि असं करत करत ज्याला पुन्हा त्याचं रुटीन लागायला लागतो, पुन्हा संतसंगाला येतो, पुन्हा माऊली हळूच बारीक चिमटा घेण्याचा प्रयत्न करतात की बाबा काय कर, एवढ्यावर तरी शाना हो, एवढ्यावर तरी शाना हो, इथं तरी थांब आणि काय कर, ज्यावेळेला जिल्ह्यात कार्यक्रम असेल त्यावेळेला हिरिरीनं भाग घे, भलं हिरिरीनं भाग घेऊ नको, नाही नसेल तर घरी बस, जाणाऱ्याला तरी अडवू नको. पण सामान्य माणसं तुम्ही आम्ही बरीचशी लोकं कशी करतात, जायचं तर नाहीच पण जाता जाता 4-5 थांबवतील. काय मिळालं सांगा? अहो सद्गुरू कृपा लाभली तर आम्ही आकाशाला गवेश निघालतो. आपण परवाच्या एका संतसंघामध्ये ऐकलं, वाचलं. पण जर माऊलींची अवकृपा झाली, जर माऊली अवकृपा कधीच करत नाहीत, पण त्यांच्या मागं असणाऱ्या शक्ती, त्यांच्या मागं असणारी ताकद किंवा आपलं कर्मधर्म जे
नाही नाही नाही, आपलं कर्मच आपला नाश करत असतं हे लक्षात घ्या. गुरु कधीच आपलं वाईट चिंतत नाही, म्हणून तर त्यांना गुरु म्हणतो आपण. परंतु आपण केलेलं जे कर्म असतं ते कर्म आपला नाश करतं. कारण देव काय म्हणतो, अरे तुला वेड्या एवढा गंगोग आलेला, एवढी गंगा एवढा हिमालयातून वाहत परिश्रम घेऊन तुझ्या दरवाजात आले, न्हावून घे. बरेच जण करत नाहीत. तेव्हा अशी मंडळी यामध्ये गणली जाते. ह्या ताईंनी जे उदाहरण दिलेलं आहे, हे उदाहरण सांगली जिल्ह्यामध्ये गुरुपादुकांचा ह्या म्हणजे 2017 साली जो कार्यक्रम झालेला आहे, त्या कार्यक्रमामध्ये काही जुन्या लोकांनी असा अपप्रचार केला, वाईट प्रचार केला की यार काय जाण्याची गरज नाही, 110 किलोमीटर पर माऊली नाणीजला आहेत आणि तुम्हीसुद्धा इथून 105 किलोमीटर, काय 5-6 किलोमीटरचाच फरक. त्यापेक्षा तिथे पादुकांचं दर्शन घ्यायला जाण्यापेक्षा नाणीजला दर्शन होईल. हेतू काय होता की मला माझा कार्यक्रम तुम्ही हा फाणून पाडलात ना, मग मी तुमचा पण पाडणार. तेव्हा अशा प्रकारची दुष्ट प्रवृत्तीनं आपण जर वागलो तर आपल्याला काही ज्ञान झालं तर त्याची किंमत शून्य आहे. आपण वंचित राहिलो तर राहिलो आणि बाकीच्यांना वंचित ठेवलं, ते असं करू नये असं मला वाटतं. आणि ताईने आता मूळ विषयाकडे परत येऊया, कारण बऱ्याच जणांना संभ्रम पडला आहे की हा काय प्रकार आहे, सांगली जिल्ह्याचं नाव का सांगितलं. तर सांगली जिल्ह्यामध्ये ह्या 2017 साली जो कार्यक्रम झाला, नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान तो कार्यक्रम झालेला आहे. तर त्यावेळी घडलेला जो प्रकार आहे आणि त्या नेमक्या सांगली जिल्ह्यातला आहे आणि विषय पण त्यांना तोच आलेला आहे, त्यामुळे त्यांनी त्याचा नामोल्लेख केलेला आहे. हेतू हा असतो की हे सांगण्यापाठीमागचा उद्देश त्यांचा असा असतो की दुसऱ्या जिल्ह्यात त्याची पुनरावृत्ती होऊ नये, कारण आपण कधीकधी अजाणतेपणानं चुका करतो आणि त्या जे जे माऊलींच्या शब्दातच सांगेन, ज्ञानेश्वर माऊलींच्या शब्दात, जे जे ज्ञानविरहित केले ते ते जन्माचे मूळ झाले.
म्हणून ज्ञानविरहित म्हणजे अज्ञानपणानं काही करू नये असं मला वाटतं, कारण अज्ञानच्या अंमलाखाली आपण ज्यावेळेस जगतो त्या नाशाला कारणीभूत होतो. जे सुज्ञ असतात ते अशा गोष्टीचा त्याग करतात. तेव्हा मी तुला हे सांगू इच्छितो की जे विषय सुखामध्येच तृप्ती मानतात ते नेहमी वारंवार परत परत जन्माचे अभिलाषी राहतात. त्या अर्जुना कुठल्याही परिस्थितीमध्ये असे दुर्गुण स्वीकारू नकोस. हे जसं भगवान कृष्णाने आपल्याला म्हणजे अर्जुनाला सांगितलं, तसं ज्ञानेश्वर माऊली तुम्हा आम्हाला हे सांगू इच्छिते की आपण मनुष्य आहोत, आपल्याला बुद्धी आहे, बरं वाईट आपण निवडू शकतो. त्यामुळे या बुद्धीचा योग्य प्रकारे उपयोग करा आणि चांगलं ते निवडा राजहंसासारखं. राजहंसाला दूध आणि पाणी एकत्र करून जर दिलं तर जो राजहंस आहे, बगळा असतो, तो दूध आणि पाणी एकत्र पितो. आणि राजहंस आहे तो त्यातलं फक्त दूध शोषून घेतो, दूध पिऊन घेतो आणि पाणी असतं तिथंच ठेवून देतो. राजहंस बनायचं की बगळा म्हणून जगायचं हा निर्णय आपल्यावर सोडून मी इथे रजा घेतोय. जगद्गुरु
जगद्गुरु नरेंद्राचार्य
महाराज की जय.
सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत
शिरोमणी गजानन महाराज की जय.
आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सिया वल्लभ रामचंद्र की जय.